आणि राज्य हातात आल्याच्या नंतर तुम्ही जे दुखणं मांडलं ते कसं दूर होत नाही मी बघतो आणि त्या कामात आमचं लक्ष हे अधिक राहणार. मध्यंतरी निवडणुकीच्या आधी एकच गोष्ट आम्ही ऐकायचो, व मोदीची गॅरंटी. तुम्ही ऐकलं होतं का? मार्ग काढायचं असेल तर एक दिवशीनी चार महिन्यांनी निवडणूक येईल, त्या निवडणुकीमध्ये आपलं काम चोख करायचं.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
चांगली गोष्ट आहे. सभा तुम्ही अडचणीत आली तर चालेल, पण पाऊस पाहिजे आणि पाण्याची टंचाई असल्यामुळं आपल्या सगळ्यांचा आग्रह पाण्याच्या संबंधीचा आहे. मी आता इथे येताना दोन तीन गावामध्ये लोकांशी बोललो. आता पाऊस पडला त्याचं समाधान आहे, पण हे समाधान पुरेसं नाही. शेवटी कायमची या दुष्काळाच्या संकटातून बाहेर पडायची काही ना काही योजना केली पाहिजे. मी राज्याचा मुख्यमंत्री असताना जानाई शेतासारखी एक योजना मंजूर केली, पुरंदरसारखी एक योजना मंजूर केली आणि जिल्हा भागामध्ये दुष्काळी भागात पाणी आणण्याच्या संबंधीची पावले टाकली. आता त्याला बरीच वर्ष झाली, पंचवीस तीस वर्ष होऊन गेली, पण पंचवीस तीस वर्षामध्ये काही पाण्याची कामं अपुरी आहेत. आम्ही असं ठरवलं की जिथं कायमचं पाणी देणं शक्य नसेल तर गावात जेवढे तलाव आहेत तेवढे भरायची एक योजना करूया, त्याची व्यवस्था केली. पण आज काही ठिकाणी फार खराब झाली, काही ठिकाणी तलाव गाव आहे, पाण्याची साठवण क्षमता कमी झाली आणि त्यामुळे अनेक अडचणी आजही आहेत. कमीत कमी एक तीन अडचणी जर पाण्याची मिळाली तर शेती कशी होती आम्ही सन्मानानं करू शकतो आणि तेवढी हिंमत आमच्या सगळ्या लोकांच्यात आहे आणि म्हणून त्याचाच आता निकाल घ्यावा लागेल. आणि म्हणून आज या ठिकाणी आल्याच्या नंतर ठिकठिकाणी लोकांचं म्हणणं ऐकल्याच्या नंतर आता प्रयत्न हा करायचा आहे की राज्य सरकारचं पाटबंधारे खातं, अधिकारी, त्या खात्याचे मंत्री या सगळ्यांना बोलून ही जी महत्त्वाची कामं आहेत त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न याच्यावरच माझं लक्ष केंद्रित केलं जाईल. आणि आता जर सरकारने केलं नाही तर चार महिन्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक, आणि मी ठरवलं आता की काही झालं की ही निवडणूक महाराष्ट्र हातात घेईल. या निवडणुकीत महाराष्ट्राचं राज्य हे हातात घ्यायचं आणि राज्य हातात आल्याच्या नंतर तुम्ही जे दुखणं मांडलं ते कसं दूर होत नाही मी बघतो आणि त्या कामात आमचं लक्ष हे अधिक राहणार. आजचे राज्यकर्ते या सगळ्या प्रश्नाच्याकडं योग्य पद्धतीने बघत अनेक गोष्टी आहेत. मी मुख्यमंत्री असताना आम्ही दुधाचा धंदा वाढवला. आता दुधाचा धंदा वाढवला, चारा मिळत नाही, पाण्याची अडचण, दूध सुद्धा धंदा अडचणीचा झाला. सरकारने पाच रुपये लिटरला जाहीर केले, पण आता सगळ्यांना मिळाले नाही. तुमच्या गावात आहे का दुधाचा धंदा? पाच रुपये मिळाले का? नाही मिळाले. म्हणजे काही ठिकाणी दिले आणि सत्तर टक्के लोकांना दिले नाही, ते बरोबर नाही, ते दुरुस्त करून घ्यावे लागेल. याच्यामध्ये आश्वासनं खूप. मला माहिती नाही तुम्ही ऐकलं का नाही, मध्यंतरी निवडणुकीच्या आधी एकच गोष्ट आम्ही ऐकायचो, मोदीची गॅरंटी. तुम्ही ऐकलं होतं का? आणि ती गॅरंटी काही खरी दिसत नाही, ते नाणं चालतंय असं दिसत नाही, आणि त्यामुळे गॅरंटीचा विस्तार दिला आणि ते गॅरंटी प्रत्यक्ष कुठेच येत नाही. हे चित्र आज या ठिकाणी आहे. याचा मार्ग काढावा लागेल. मार्ग काढायचा असेल तर एक दृष्टीने चार महिन्यांनी निवडणूक येईल, त्या निवडणुकीमध्ये आपलं काम चोख करायचं. तुमच्या गावात एकच फोन होता आणि एक फोन असताना सुद्धा ऐंशी टक्के मतदान तुम्ही लोकांनी केलं. ही काही साधी गोष्ट नाही. हे काम तुम्ही करून दाखवलं. त्यामुळे आता काय पुढं करायचे तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही, तुम्ही करूनच दाखवता.
आणि चार महिन्याच्या निवडणुकीत तुम्ही असंच कराल आणि तिथे तू तुतारी तुम्ही वाजवाल, राज्य येईल आणि राज्य आल्याच्या नंतर आता ज्या अधिक गोष्टी तुम्ही लोकांनी सांगितल्या त्यातनं मार्ग काढले जातील एवढी खात्री या ठिकाणी जातो. आणि आणखी पुढे काही कार्यक्रम आहे त्यामुळे अधिक वेळ घेता आपल्या सगळ्यांच्या रजा घेतो. मला आनंद आहे की मोठ्या प्रमाणात महिला या ठिकाणी थांबल्या. यावेळेला राज्यात बदल होतोय, त्याच्यात महिलांचा वाटा फार आहे. न बोलता त्यांनी कोणतं बटन दाबायचं ते काम हुशारीने केलं आणि त्यामुळे आजची उपस्थिती ही उद्याच्या कामाच्या दृष्टीनं अतिशय चांगली आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि पुढच्या कामाला जायला तुमची परवानगी घेतो.